दीपक केसरकर यांनी पन्नास एकर कोणतीही जागा दिलेली नाही. जिल्हा परिषदेची अशी कोणतीही जागा याआधी कधीही अस्तित्वात नव्हती किंवा आज आहे. ते वक्तव्य केवळ इमोशनल व खोटं आहे. सव्वीस जुलै रोजी ठरल्याप्रमाणे सर्वे क्रमांक एकोणीस व वीस मधील जागा ही ग्रामस्थांना वाटप केली जाईल, कारण त्या ठिकाणी आमच्या शेती, वाडे व घरे आहेत. ज्या जमिनी ते आरक्षित करू पाहतात त्यावर आमची वहिवाट, ऊस व शेती आहे. पर्यटनासाठी लागणारी आवश्यक जागा गावानं राखीव ठेवलेली आहे. तेवीस हेक्टरवरती आरक्षण टाकायला कावळेशेठ अखंड तेवीस हेक्टर पसरलेलं नाही, परंतु त्यांनाही एकत्र तेवीस हेक्टर जागा हवी आहे. मात्र आता आमच्या हक्काच्या जमिनी आम्हाला मिळायच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे मंत्री केसरकर यांनी आता सहकार्य करावं, अन्यथा प्रसंगी त्यांना गावबंदीचा निर्णय देखील घ्यावा लागेल, असा इशारा ग्रामस्थ मनोहर बंड यांनी दिलेला आहे. गेळे येथील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
बहिणी म्हणून पैसा नसला तरी चालेल, पण परंतु आमची जमीन आम्हाला हक्काची आम्हाला मिळालीच पाहिजे.
परंतु आमची जमीन पाहिजे.
लाडक्या भाऊ भाऊ म्हणून आम्हाला पैसा नाही दिला तर चालेल, पण आमचा जमिनीचा जो घास आहे तो हिसकावून घ्यायचा नाही, हेच आमचं म्हणणं आहे.
जी जमीन मुळात आम्ही पंधरा वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी, कसं शक्य आहे सांगा? आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं, तेव्हा दीपक भाई होते ना हो, मग दीपक भाईने का विरोध केला नाही? ज्याच्या घरा ज्या जमिनीत घरं आहेत ती तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का? जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे, तुम्हाला जर वाडी विस्तार करायची तर त्याच्यात करा ना, आम्ही देऊ ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी आम्ही तो नंबर देऊ. चोपन्न नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा, तो पण त्या वाडी विस्तारासाठी आहे. जिथे जिथे वाड्या आहेत तो नंबर नक्कीच आम्ही देऊ ना. पण तुम्ही एकोणीस आणि वीस प्रिसाइजली त्या तो जो नंबर मागताय त्याच्या मागची भूमिका तरी लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती. किंवा तुम्हाला तसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता. मागावून तुम्ही ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं, आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं, मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का राहायला? हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्यासारखं होतंय. आता तुम्ही मोठं मन करा, अजूनही वेळ गेलेली नाही. बघा ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवलाय आमच्या गावाला विनंती करून, पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. शासनाचीच गरज नाही हो, आमदार खासदार सोडा, शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे. आम्ही पुरेशी जमीन आहे, आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना.
जी आहे ती गावच्या हितासाठी आमच्या आहे. गेली पंचवीस वर्ष या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दीप दीपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल, परंतु जे कावळेशेत पॉईंटचे एकोणीस आणि वीस सर्वे नंबर आहे, ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही. ती कायमचीच आमची राहील आणि ती जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल.